नमस्कार. निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. पाच वाजेपर्यंत निवडणुकीची धामधूम थांबणार आहे आणि परवा पंधरा तारखेला निवडणुकीचा प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता पेपर वाचला असता की अहिल्यानगरमध्ये मनपाच्या निवडणुकीसाठी एक्क्याऐंशी अपक्ष उमेदवार आहेत. अहिल्यानगरमध्ये मनपाच्या नगरसेवक पदाच्या जागा अडुसष्ट आहेत. आता सैनिक समाज पार्टीने जो प्रचार केला आहे, अपक्षांना निवडून द्या, आता एक्क्याऐंशीमधून अडुसष्टला निवडून द्या असा आमचा प्रचार झालेला आहे. आता अडुसष्ट कोणते द्या, अडुसष्ट खरेच अपक्ष द्या, जे नाराज त्यांच्या पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून नाराज होऊन आले अशांचा आम्ही प्रचार केलेला नाही. आम्ही खऱ्या अपक्षाचा प्रचार केला आहे, खऱ्या स्वाभिमानी उमेदवाराचा प्रचार केला आहे. आणि असाच प्रकार प्रचार संपूर्ण महाराष्ट्रातील एकोणतीस मनपाच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीमार्फत करण्यात आलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं पारडं जड आहे. सैनिक समाज पार्टीच्या पुरस्कृत अपक्ष उमेदवारांचं पारडं जड आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण मनपाच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या अपक्ष उमेदवारांचा ठसा उमटणारच आहे. जसं अहिल्यानगरमध्ये ह्या इतर पक्षाच्या लोकांनी धामधूम केली, आरडाओरडा केला, प्रचार केला, लोकांना काय याच्या पेपरमध्ये जे झा दिलं आहे, जेवण वाटप केलं, पैशाचं काही दर ठरले वगैरे, याच्यापासून सैनिक समाज पार्टी अलिप्त आहे. सैनिक समाज पार्टीचा नाराच एक आहे, एकमेव नारा आहे, अल्प खर्चात निवडणुका, अल्प खर्चात निवडणुका. हा नारा संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला आहे आणि महाराष्ट्रातील जनता जागृत झाली आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या या फिलॉसॉफीला जोडत चालली आहे. यस, जर महाराष्ट्रामधली लोकशाही टिकवायची असेल, लोकांचं सरकार आणायचं असेल, जनतेचं जनतेसाठी जनतेने चालवलेलं सरकार म्हणजे जनलोकतंत्र आणायचं असेल तर सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचा पा पार्टीचे पारडं जड होत चाललं आहे आणि सैनिक समाज पार्टी नक्कीच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मनपाच्या निवडणुकीपासूनच राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्याचा पाया भक्कम करणार आहे आणि तो पाया भक्कम मतदारांनी केलेला आहे. मतदारांच्या मनातून तयार झाला आहे. कारण आता जे चाललेली दहशतवाद आहे, गुंडाराज आहे आणि ह्या गुंडाराजाला थांबायचं काम कोणतंही सरकार किंवा कोणतंही न्यायालय करणार नाही, याची जबाबदारी सैनिक समाज पार्टीच्या माध्यमावर येऊन आम समाजातील नागरिकांनी, मतदारांनी स्वीकारली आहे. म्हणून सज्जन मतदारांनी जो आता निर्णय घेतला आहे की सैनिक समाज पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.